आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. प्रजासत्ताक दिनानिमित्त सिमरन सेवा एन जी ओच्या वतीने महिलांना राशन किट आणि लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच खडी मशीन या ठिकाणी रमाई बुद्ध विहारच्या अध्यक्षा आशाताई सोनवणे यांनी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात राजकुमार शर्मा यांनी महिलांना व मुलांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून महिलांना शासनाच्या योजनाबद्दल माहिती दिली. तसेच महिला सक्षमीकरण, महिलांना रोजगार कशाप्रकारे उपलब्ध करून देता येईल याबद्दल माहिती दिली. विद्यार्थी मुलामुलींनी दहावी बारावी नंतर काय करावे या विषयावर विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात राजकुमार शर्मा यांनी सर्व धर्म समभाव असे म्हणत सर्व धर्मीयांना एकत्र आणून या कार्यक्रमाचे आयोजन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात आले. एन जी ओचे चेअरमॅन राजकुमार शर्मा यांनी सांगितले होते की भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत सशक्त भारत देशाचे स्वप्न पूर्ण होणार. त्याच अनुषंगाने महिलांना आणि मुलांना आत्मनिर्भर होणे गरजेचे आहे, तेव्हाच आपला भारत देश सशक्त आणि विकसित होणार. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती भाजप मंडळ पाचची संपूर्ण टीम आणि प्रेसिडेंट बंटी कुसिजा, राजेश गणेजा, किशोर ताराचंदानी, चंदरलाल मखीजा, नरेश कुकरेजा, विनोद कुमार, श्रीमती कशिश पंजाबी यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
उन्होंने काफ़ी अच्छा यहाँ पर कार्यक्रम किया, क्या कहेंगे इस विषय में?
अरे भाई, पहले तो आपका भी धन्यवाद करेंगे, आप हमेशा खबरें सब तक पहुंचाते हैं, तो आगे सेवा के लिए हम सब लोग आते रहते हैं और भी आदमी बढ़ते रहते हैं। जैसे सिमरन सेवा वाले, ये पहली बार नहीं है, हमेशा कोई ना कोई सेवा में आगे रहते हैं। आज उनके साथ आशा ताई भी है, हमको बहुत खुशी हुई और आगे भी उम्मीद करते हैं आशा ताई के साथ हम लोग भी मिलके यहाँ पर बहुत अच्छे अच्छे कार्य करते रहेंगे।
तसेच आशाताई सोनवणे यांची संपूर्ण महिलाची टीम यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून महिलांना व नागरिकांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त रमाई बुद्ध विहार या ठिकाणी जो कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
जय भीम, नमो बुद्ध. मी आशाताई राजे सोनवणे, रमाबाई बुद्ध विहार या वतीने
छब्बीस जनवरी
सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. सिमरन एन जी ओ यांच्याकडने.
राजकुमार शर्मा यांच्या कार्याबद्दल काय सांगाल?
खूप चांगला कार्यक्रम राबवतात, म्हणजे त्यांचा प्रत्येक वेळेस बुवा असेच कार्यक्रम होत राहो त्यांच्या वतीने, हीच आमची इच्छा आहे.
यापुढेही सिमरन सेवा एन जी ओची आणि रमाई बुद्ध विहार या संघटनेच्या समस्त महिला पदाधिकारी सोबत धडाडीने काम करून शहरातील गरजवंत नागरिकांना न्याय देण्याचे कार्य आणि मदत करण्याचे कार्य असेच करत राहतील, अशी ग्वाही आशाताई सोनवणे यांनी दिली. यावेळी आशाताई लोंढे, सीमा महाजन, अलिशा सोनवणे, दीपाली पवार, स्वाती शिनगारे, शांता जाधव, सविता सावंत, कोमल पातरकर, ज्योती कसबे तसेच अनेक महिला उपस्थित होत्या. समस्त उपस्थित मान्यवरांचे राजकुमार शर्मा यांनी आभार व्यक्त केले. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आज छब्बीस जनवरी गणतंत्र दिवस था, हम लोग हमेशा ही मनाते आते हैं, लेकिन भारत देश ही ऐसा देश है, हर कार्यक्रम वो सेवा कार्य के हिसाब से करते आते हैं। जो भी यहाँ का जो जो भी यहाँ पे फेस्टिवल होते हैं, त्यौहार, वो मेले की तरह से होता है। तो आज का भी जो छब्बीस जनवरी का त्यौहार था, हमने एक मेला करके सेवा किया है। हमारा ये कहना है कि हमारे भारत देश का जो प्रधानमंत्री ने कहा है कि दो हज़ार सैंतालीस में सक्षम बनेगा, तो हम महिलाओं को वैसी जनजा जनजागृति देते हैं, वैसी प्रेरणा देते हैं, क्योंकि हमारे भारत देश में पचास से साठ परसेंट महिलाएं हैं। महिलाएं आगे आएंगी तो हमारे भारत देश की इकोनॉमी और जी डी पी बढ़ेगी। तो vocal for local, make in India और स्किल डेवलपमेंट, सबको हम स्किल देना चाहते हैं ताकि हमारा भारत देश की महिलाएं आगे आएंगी और बच्चे लोग दसवीं बारहवीं पूरे नंतर का है, बच्चे लोग दसवीं बारहवीं के बाद रह जाते हैं, तो हम हायर एजुकेशन देंगे ताकि हमारे बच्चे आगे चल के इंजीनियर बनेंगे, collector, barrister, C A, engineer बनेंगे। तो वैसी प्रेरणा यहाँ पे स्लम एरिया में देते रहते हम हर सेवा स्लम एरिया में जाते रहते। हमारा यही उद्देश्य है कि हमारे भारत देश के भविष्य आगे आएंगे और बच्चे और महिलाएं आगे आएंगी तो हमारा भारत देश दो हज़ार सैंतालीस में जरूर विकसित बनेगा. वही मोदी जी का जो नारा है, जो विचार है, उसी विचारधारा को हम आगे लाएंगे और हमारे बाबा साहब अम्बेडकर ने जो संविधान रचा था, वो संविधान के हिसाब से हम सब लोग आगे आएंगे तो हमारा भारत देश दो हज़ार सैंतालीस में अवश्य सक्षम बनेगा.